तर मी अंजली, कसे आहे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालू होते, सर्व स्वागत आहे. आणि आता आज आहे लग्न, तर लग्नाला चाललो आम्ही. चला दाखवते तुम्हाला पण नवरदेव कसं आहे. आम्ही चाललो लग्नाला आहे बघा. तुमचं नावच नाही मला आठवत. शर्मिला. शर्मिला ताई. ललिता. ललिता.
गणनायकं गजमुखं मोरे चिंतामणी सेवरं लेण्या
महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती.
मुहूर्त सावधान, दोन्ही मंडप शुद्ध शुभ मुहूर्त सावधान, अति सुलग्न सावधान, अति सुलग्न सावधान, अति सुलग्न सावधान, जय घंटा वाजंत्री सावधान. एकपदी भव. ओम महाविष्णवे नमः. ऊर्जे नमः. द्विपदी भव. ओम महाविष्णवे नमः. राजस्पोषाय नमः. त्रिपदी भव. ओम महाविष्णवे नमः. मयोभव्याय नमः. चतुर्पदी भव. ओम महाविष्णवे नमः. ऋतुभ्य नमः. पंचपदी भव. ओम महाविष्णवे नमः. सख्याय नमः. षष्ठपदी भव. ओम महाविष्णवे नमः. प्रजा कार्यकरणाय नमो नमः. सुखं चिरं भवन्तु. जपाकुसुम संकांश काष्ठपेयं महादुर्यास्ति एकागर्भसभूतं तमरापणम्यहं मस्तकं रौद्र रौद्रात्मकदं घोरन्तु केतुगुणम्यमादित्यादि नवग्रह देवता. ओम महाविष्णवे नमः. ऋतुभ्य नमः. षष्ठपदी भव. ओम महाविष्णवे नमः. प्रजाभ्य नमः. सप्तपदी भव इति सप्तजन्म पुण्याई प्राप्ती प्रदो भव. इति परत करंगणी करंगणी धरा तसं राहू दे, राहू दे. एकच आहे, एकच आहे. बरोबर आहे. आता आता कार्यकरणाय नमो नमः. आशीर्वाद प्राप्ती प्रद भव. सुखं चिरं भवन्तु.
तू राधा तर मी तुझ्या मागे बावरा, माझ्यावर मरत नाही कारण मी गसा मरत नाही कारण मी गसावला. माझी राणी तू मोरी तुझा मी गमावला, जसा बिरमाचा मला इंचूर चावला. नको मारू एवढी आडी, एकटच मला तू ठेवशील, जशी लवशिप करशील का? दुनियेत सिंगल राहिलोय मी, माझ्याशी लवशिप.
तर लग्न सोहळा संपन्न झाले. नवरा नवरीला घेऊन आपल्या घरी गेले. पाहुणे मंडळी आपापल्या घरी गेलेत. आम्ही आमच्या घरी आलोय. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे आमचं सगळं
मस्त चाललंय.
मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.
बाय बाय.